गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं सुरू असलेली खडी क्रशर बंद करावीत या मागणीसाठी स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसह आजपासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. हलकर्णी गावच्या हद्दीतील सात खडी क्रशरमुळे या परिसरातील हजारो एकर शेती उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणच्या मानवी वस्तीवर देखील त्याचे दुष्परिणाम झालेत. ब्लास्टिंगमुळे घरांच्या भिंतींना देखील तडे गेले असून काही घरांच्या भिंती देखील कोसळल्या आहेत. क्रशरमधून निघणाऱ्या धुळीमुळे शेतकऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे शेतकरी आता रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी गावच्या हद्दीत सुमारे सात खडी क्रशर आहेत. या खडी क्रशरमुळे परिसरातील शेती पिकांवर धूळ बसून पिकं उद्ध्वस्त होत आहेत, तर धुळीमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. त्याचप्रमाणे क्रशरच्या हादऱ्यानं परिसरातील अनेक घरांच्या भिंतींना तडे गेलेत, तर जनावरांसाठीच्या खाद्यावरही धूळ बसत असल्यानं जनावरं चारा खायला तयार नाहीत. अशा विविध दुष्परिणामांमुळे हलकर्णी परिसरातील ग्रामस्थ अक्षरशः वैतागले आहेत. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी हलकर्णी ग्रामपंचायत आणि मंडल अधिकारी कार्यालय आवारात जनावरांसह ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी या ठिकाणी भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली होती. त्यानंतर तहसीलदार ऋषिकेत शेळके यांनी पुढील आदेशापर्यंत क्रशर बंद ठेवण्याचे लेखी आदेश दिल्यानंतर हे आंदोलन शेतकऱ्यांनी मागं घेतलं होतं. दरम्यान तहसीलदार कार्यालयात क्रशर मालक आणि शेतकऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीत प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या स्थळ पाहणी अहवालानंतरच पुढील निर्णय घेण्याचं ठरलं होतं. मात्र त्यानंतर प्रशासन स्तरावर कोणती कारवाई झाली याची माहिती शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती. त्यामुळे सतरा एप्रिलपासून हलकर्णीमध्ये बेमुदत उपोषणाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता. त्यानुसार शुक्रवारपासून शेतकऱ्यांनी क्रशर बंद कृती समितीचे अध्यक्ष राजगोंडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू केलंय.